तर भुईमुग झाला होता इकडचा खुरपायचा. हे बघा, त्या दोघीजणी पुढे निघाल्यात आणि त्या एका आजी इथं गवत घेत होत्या, त्या पण आल्या, त्या ओळखीच्या, त्यांच्या मग गप्पा मारायला आल्या होत्या. किती छान दिसतोय बघा भुईमुग खुरपल्यानंतर, आहे ना? मस्त असा भुईमुग झालेला इकडचा खुरपून. खूप त्रास दिला आहे भुईमुगाने खुरपताना आम्हाला. छान असं तिकडे लसूण बघा आमचा मस्त असा हिरवागार दिसतोय. तर चला आता दाखवते मी तुम्हाला तिकडे थोडा पेरलेला भुईमुग. तर असा थोडा थोडा भुईमुग आहे, तो आलेला आहे खुरपायला. नवीन पण भुईमुग कांद्याच्या रानात आम्ही केला आहे. त्यांनी त्यांच्या डब्यांच्या पिशव्या वगैरे घेतल्यात. आणि हे बघा यात मावशी, त्या मावशींची त्यांची पिशवी घेऊन अशा चालत चालत आलेल्या आहेत. तर आलो एकदाचं त्या भुईमुगाच्या रानात. पण इकडे कांदेत आधी कांदे काय तर 8-9 सारे कांदे, ते कांदे काढायचेत आम्हाला. पण आधी म्हटलं भुईमुग खुरपून घ्यावा आणि मग हे कांदे काढावेत. हे बघा, सगळी पात सुकून गेली कांद्याची. आणि आत्या आम्ही यायच्या आधीच इकडे आल्या होत्या. बरं झालं तिकडं नाही आल्या, कारण का हेलपाटा झाला असता. तिकडचं आमचं खुरपण झालं आहे. मग मामा आले होते मागाशी आमच्याकडे, मग त्यांनी सांगितलं असणार आहे मामांनी आत्याला की त्यांचं थोडं राहिलं, तू डायरेक्ट इकडंच जा म्हणून. मग छान असं पाणी वगैरे घेऊन आत्या आम्हाला आल्या. मग आम्हाला खूप तहान लागली होती. मग चला म्हटलं आधी पाणी प्यावं आणि मग सुरुवात करावी खुरपायला. खुरपायला सारे 7 सारे तिकडचे भुईमुगाचे. आल्या ह्या मावशी पण माझ्या मागोमाग. आणि कांद्याची पात खूप सुकलेली, लवकर कांदा काढून घ्यावा लागणार, कारण नंतर काढताच येणार नाही. हे बघा, आत्याने एवढं खुरपलं आहे, कारण हे आत्या म्हणतायत थोडंसं चांगलं आहे खुरपायला. छान आहे इकडचं आपण भुईमुग. भुईमुग पेरल्यापासून मी इकडं आलेले नव्हते. बसले त्या दोघी पण खुरपायला. हे बघा, जेवणाच्या सुट्टीपर्यंत जेवढं होईल तेवढं खुरपायचं. म्हणजे बरंचसंच झालं होतं आमचं जेवणाच्या सुट्टीपर्यंत, म्हणजे थोडंसं कमी त्या सारा लागायलाच आला होता. आणि मग काय दुपारी 2 वाजले, जेवणाची सुट्टी. छान असं झाडाखाली बसून रानातलं जेवण खूप छान वाटतं. आहे बघा, भुईमुग खुरपल्यानंतर किती छान अशा काकऱ्या दिसतात भुईमुगाच्या. आणि चला दाखवते आमच्या भाज्या काय काय आम्ही आणलेल्या आहेत. आमच्या तिघींच्या भाज्या बघा काय काय आहेत. तर आमचा डाळ कांदा होता मुगडाळीचा छानपैकी. त्या मावशींची होती हरभऱ्याची गरगटा भाजी. आणि त्या मावशींनी ना काल खुरपताना एक एक ठोंब तांदूळशाचा असा जमा केला होता आणि त्याची भाजी बनवून आणली. अशी सुंदर भाजी लागत होती ना टेस्टला, कांदा, लसूण, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून खूप छान अशी त्यांनी चवदार एकदम तांदूळशाची भाजी बनवली होती. आणि तोंडी लावायला तर काय मस्त कांद्याची पात, कांदे आणि पातरची भाजी आहे बघा. पातरची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? तर पातरची भाजी खूप छान अशी औषधी असती, छान लागते कच्ची पण खायला किंवा तोंडी लावायला, अशी म्हणजे भाजी बनवून पण खायला. तर असं मग दुपारी जेवण केलं आणि मग काय नंतर परत रिटर्न खुरपायला आम्हाला चालू करायचं होतं, कारण हा भुईमुग मग आम्हाला आज कसल्याही परिस्थितीत उरकायचा होता, कारण उद्या परत दुसरी कामं आहेत, भेंडी तोडायची आहे उद्या, म्हणून आज हे काम आम्हाला उरकायचं होतं. छान असं जेवण केलं झाडाखाली बसून. मग त्या मावशीची ना नातवंड आली होती, ते चालली होती तिकडं बोरं खायला. मग त्या मावशीला बघितलं की आले इकडे जवळच राहतात. मग छान अशा मावशी त्यांना विचारत होत्या कुठे चाललेत काय. आणि मग असा झाला आमचा भुईमुग खुरपून. संध्याकाळी झाली मावशींची सुट्टी, 6 वाजेपर्यंत त्यांनी खुरपलं. हे बघा किती छान दिसतं ना गवत काढल्यानंतर खूप छान दिसतं. मग गवत गोळा केला आम्ही. आता तिकडं लाकडं घेत आहेत, खूप मोठी मोठी लाकडं आहेत. मग म्हणले मी तोपर्यंत लाकडं घेते, तू गवत जमा कर, गाई एवढं पण खाऊन टाकतात, ठेवत नाहीत. तर असं छान झालं आज भुईमुगाचं खुरपण पूर्ण काम.
तर तिकडून आत्या यायला लागलेत. त्या मावशींची चालू आहे तयारी तिकडं. त्यांनी थोडी कांद्याची पात वगैरे घेतली आणि छान असा दिवस मावळला. मग घरी गेल्यानंतर छान त्यांना चहा बनवला, कारण खूप उशीर झालेला होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओ. श्री स्वामी.